महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, कुलदैवत श्री वीरभद्रेश्वर, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जगातल्या पहिल्या संसदेचे निर्माते महात्मा बसवेश्वर, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महाराष्ट्र आणि भारत देश घडवणाऱ्या सर्व महामानवांना, महामातांना वंदन. माझे गुरु, माझे आजोबा कैलासवासी कासया स्वामी गुरुजी, माझे आई वडील, तमाम उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील जनतेला विनम्र अभिवादन. मी प्रवीण प्रभावती वीरभद्रया स्वामी उमरगा लोहारा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्षीने शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवा, जय भीम, जय संविधान.
ज्या संविधानामुळं मला माणूस म्हणून जगण्याची आणि विधानसभेचा सदस्य होण्याचा अधिकार मिळाला, त्या संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, महर्षी वाल्मिकी, महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी गोपीचंद हिराबाई कुंडलिक पडळकर अखंड हिंदुस्थानातील धनगरांचं आराध्य दैवत श्री बिरोबाला साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय मल्हार, जय भारत. बाळू मामाच्या नावानं सांग भलं.